भारताच्या आर्थिक प्रवासात रिझर्व्ह बँकची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहिली असून ग्राहकांचं हित जपण्यात आरबीआयनं अत्यंत मोलाची भूमिका जपली आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. मुंबईत आयोजित भारतीय रिझर्व्ह बँकेच्या 90व्या वर्षपूर्ती सोहळ्याच्या समारोप समारंभात राष्ट्रपती बोलत होत्या. रिझर्व्ह बँक भारताच्या आर्थिक प्रवासाची साक्षीदार राहिली असून आर्थिक स्थैर्य राखण्यात आरबीआयनं दिलेलं योगदान राष्ट्रपतींनी अधोरेखित केलं.
The RBI has played a key role in making India a global leader in digital payments by continuously modernizing the country's payment instrument infrastructure. It has ensured that digital transactions are not only seamless and efficient, but also secure. The RBI has over the years strengthened the financial ecosystem by establishing key institutions such as the NABARD, IDBI, SIDBI, and National Housing Bank. It has thus provided essential support for agriculture, small businesses, and housing.
आर्थिक उदारीकरणानंतर तसंच कोविडच्या संकटानंतर निर्माण झालेली आव्हानं रिझर्व्ह बँकेनं सहज पेलली असं त्या म्हणाल्या. आर्थिक समावेशन वाढवण्यात आरबीआयनं केलेल्या प्रयत्नांकडे राष्ट्रपतींनी लक्ष वेधलं. रिझर्व्ह बँकेनं गेल्या काही वर्षात नाबार्डसारख्या संस्था स्थापन करून शेती, लघुउद्योग तसंच गृहनिर्माणासारख्या क्षेत्रांना आवश्यक आधार दिला आहे असं त्यांनी सांगितलं. गेल्या 90 वर्षातील आरबीआयनं केलेला उल्लेखनीय प्रवास हा सरकारच्या दृष्टिकोनाशी आणि धोरणांशी सुसंगत राहिला असं राष्ट्रपतींनी सांगितलं. देशात पेमेंट पायाभूत सुविधांचं सातत्यानं आधुनिकीकरण करत डिजिटल आर्थिक व्यवहारांमध्ये भारताला जागतिक स्तरावर आघाडीवर आणण्यात आरबीआयनं महत्त्वाची भूमिका बजावली आहे असे गौरवोद्गार राष्ट्रपतींनी काढले. केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया, राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर मान्यवर देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. मुख्य